नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic ह्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बरेच पालक विचारत असतात की लहान मुलं आहेत आमचे आणि त्यांना सारखा सारखा जंताचा त्रास होत असेल तर काय करावे? त्यांचे साधारणतः हे प्रश्न असतात. मुलांचे डिवर्मिंग केव्हा करावे, वर्षातून किती वेळा त्यांचं डिवर्मिंग करावं, डोजेस काय असतात डिवर्मिंगचे, शाळेमध्ये National Deworming Programme अंतर्गत होणार डिवर्मिंग, त्यामध्ये आम्ही आमच्या लहान मुलाला जंताचं औषध द्यावं की नाही, तर द्यावं, जरूर द्यावं शाळेमध्ये जर देत असतील तर. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिवर्मिंग म्हणजेच जंताच्या त्रासामध्ये दिलं जाणारं औषध याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आता सगळ्यात पहिलं आपण बघूया जंत होण्याची कारण काय आहेत. तर मोकळ्या जागेवर, ग्रामीण भाग असेल तर मोकळ्या जागेवर, शेतामध्ये किंवा गावाच्या बाहेर उघड्यावर संडास करण्याचा प्रकार घडत असतो. आणि हेच उघड्यावर संडास शेतामध्ये केले, कुठे काही जमिनीवर केले तर त्या ठिकाणी जर काही लहान मुलं वगैरे गेली तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांनी संडास केली आहे त्या ठिकाणची माती त्यांच्या हाताला पायाला लागली आणि हात न धुता ते मुलं आले, त्यांनी जेवण केलं, त्याद्वारे त्यांच्या शरीरात गेली, तर त्यामुळे जंताचा प्रभाव वाढत असतो. हा झाला ग्रामीण भागामध्ये प्रसार होणं. त्यानंतर शहरी भागामध्ये कसं होतं, शहरी भागामध्ये ग्रामीण भागामधनं पालेभाज्या असतील, फळं असतील येतात आणि आपण फळं व्यवस्थित जर धुतली नाही, भाज्या व्यवस्थित धुतल्या नाही तर त्यामध्ये जे काही जंतू येतात ते जंतू आपल्या शरीरात जातात आणि जंताचा त्रास चालू होतो. लहान मुलं बऱ्याच जणांना माती, खडू, तत्सम पदार्थ खाण्याची सवय असते, त्या सवयीमुळे सुद्धा, माती खाल्ल्यामुळे सुद्धा जंताचा प्रभाव त्यांच्यामध्ये दिसत असतो. हे मुख्य कारण आहे जंत होण्याची. आता लक्षणं काय आहेत? प्रामुख्याने लक्षणं जर आपण बघायला गेलं तर वजन वाढत नाही, त्याची जी काही ग्रोथ आहे वजन वाढत नाही, त्याची ग्रोथ होत नाही, पोटदुखी, त्यानंतर उलटी मळमळ होत असते, त्यानंतर लूज मोशन, डायरिया होते, भूक लागत नाही, भूक मंदावते. आणि पिन वर्म जर असेल तर पिन वर्म मध्ये संडासच्या जागेवरती अशी खाज सुटते आणि तेही विशेषतः रात्रीच्या वेळेस. तर कसा बचाव आपण केला पाहिजे? तर बचाव करण्यासाठी बाहेर संडासला जाणं टाळलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये बाहेर जे काही संडासला जातात लोक, त्यांनी आपल्या घरीच व्यवस्थित संडास म्हणून किंवा सार्वजनिक शौचाच्या ठिकाणी संडास करावे, बाहेर त्यांनी संडास करू नये. व्यवस्थित घरी आल्यानंतर हँडवॉश व्यवस्थित करावं. त्यानंतर हात व्यवस्थित त्यांनी धुतले पाहिजे. जेवणाच्या अगोदर, जेवणानंतर व्यवस्थित हात धुतले पाहिजे. अनवाणी पायाने जमिनीवर चालणं टाळलं पाहिजे. फळे, पालेभाज्या आपण बाहेरून आणल्यानंतर त्या व्यवस्थित क्लीन करून मगच ते खाल्ल्या पाहिजे. व्यवस्थित अन्न आपण शिजवून खाल्लं पाहिजे. लहान मुलांचे नख असतात, ते नख त्यांनी व्यवस्थित स्वच्छ ठेवले पाहिजे. व्यवस्थित आपण त्यांचे नख कट केले पाहिजे. नखाचं आरोग्य सुद्धा खूप महत्वाचं आहे जंत होऊ न देण्यासाठी. आता आपण येऊया जंताचा डोजेस काय आहे. तर जंताचा डोजेस National Deworming Programme अंतर्गत अनेक शाळांमध्ये हा प्रोग्राम होत असतो. तर जनरली आपण एक प्रिव्हेंटिव्ह पर्पज म्हणून दर 6 महिन्यांनी म्हणजे वर्षातून दोनदा डिवर्मिंग करत असतो बाळाचं. डिवर्मिंग करत असताना आपण बाळ जर जन्मजात बाळापासून ते 1 वर्षापर्यंत जर आपण बघितलं तर 200 mg चा डोस आपण देतो आणि 2 वर्षानंतर 18 वर्षापर्यंत आपण 400 mg चा डोस अल्बेंडेझॉलचा डोस देत असतो. अल्बेंडेझॉल हे औषध आहे जंतावर, तर हे आपण देत असतो. 10 ml चं औषध मिळतं, त्याच्यामध्ये एक 400 mg असतं अल्बेंडेझॉल. जर ते 2 वर्षाच्या आत बाळ असेल तर आपण 200 देतो, म्हणजे 5 ml द्यायचं आहे. आणि त्यानंतर जे पुढचं आहे बाळ 2 ते 18 वर्षाचं, त्याला 400 mg आपण म्हणजे 10 ml पूर्ण बॉटल रात्री द्यायची आहे आणि दर 6 महिन्यांनी प्रिव्हेंटिव्ह पर्पज म्हणून ते रिपीट करायचं. हे औषध देताना आपण पूर्णपणे आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच अल्बेंडेझॉल हे जंताचे औषध द्यावे. आता ही झाली जनरल प्रिव्हेंटिव्ह किंवा आता आपण बघूयात की जंत झाल्यानंतर आपण कशी ट्रीटमेंट द्यावी. तर जंताची ट्रीटमेंट घेताना पूर्णपणे आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ट्रीटमेंट घेतली पाहिजे. पण एक जनरल क्रायटेरिया मी सांगतो. तर जंत झाल्यानंतर आपण पहिला डोस जो मी सांगितला आहे 200 mg 2 वर्षाखालील मुलांना आणि 2 ते 18 वर्षावरील मुलांना 400 mg द्यायचा. तर ती बॉटल आपल्याला द्यायची आहे पूर्ण 2 ते 18 वर्षाच्या मुलांना 400 mg आणि 1 वर्ष 2 वर्षाखालील जे काही मुलं आहेत त्यांना आपण द्यायचं आहे 200 mg. त्यानंतर 15 दिवसांनी परत तो रिपीट करायचा आहे. तर हे 2 डोस आपण त्या जंताचे द्यायचे आहेत आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्याला पूर्ण ट्रीटमेंट घ्यायची आहे. तर हे होतं लहान मुलांमधील जंत म्हणजेच डिवर्मिंग प्रोग्राम काय आहे, डिवर्मिंग काय आहे याविषयी माहिती. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.